पप्पा, पक्षी पाहायला चला ना.
हा बर. तर मित्रांनो, पेरूच्या वाडीमध्ये पक्ष्यांची वाडी आहे, तर या ठिकाणी जायचं आहे आपल्याला. या ठिकाणाहून एंट्री आहे. तर पन्नास रुपये तिकीट आहे एकाचं. तर आम्ही तिघे आहे आता. हे बघा, शंभर रुपये तिकीट आहे आणि लहान मुलाचं पन्नास. माऊली गेला पुढे. तर शीतल त्या ठिकाणी तिकीट काढायला गेली आहे. तर मी आणि माऊली जातो पक्ष्यांच्या वाडीमध्ये. हे बघा, हे असं झाड आहे वाढलेलं, त्याच्यावर खूप सारे खोपे आहे पहा. त्याच्यानंतर खूप सारे पक्षी या ठिकाणी, नकली पण आहे. माऊली हे काय आहे? बेडूक, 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 फ्रॉग.
पप्पा, ते वासर काय खात आहे?
हे वासर काय खाते आपण बघू.
कुट्टी खात आहे, कुट्टी ऊसाची.
कुट्टी आहे, ऊसाची कुट्टी, बांडीची कुट्टी. तर याच्यामध्ये कबूतर आहे छोटे छोटे, डायमंड डव. काय खाताय पाय हे पक्षी पाहिलं किती मोठा हा शामृग, तिची चोच पाय किती मोठी आहे.
मोठी बापरे माऊली.
बाप रे बाप, पहिल्यांदा बघितलं का का असा पक्षी? स्पेशल त्याच्यासाठी एवढी मोठी रूम बनवली. चोच पण बघा कशी आहे त्याची चोच. हे बघा कशी चोच आहे, लांब मान आहे एकदम त्याची.
हो, कोंबड्याने का अंडे पण दिले तिला.
काय इथं ही कोंबड्या बघ माऊली, कोंबड्या.
अंडा पण आहे, अंडा दिलंय.
हा, आणि अंडे पण दिले त्यांनी बघा. हे अरे कासव आहे, दोन दोन कासव.
पप्पा दर ग कासव दर मा.
तुझं बोट गेल बर का खाऊन ते.
हे नको मागे घे, भाऊ राहिले ते एकतर.
<laughs> कासवाचं तोंड आहे बघा हे, त्याच्या पाठीवर असं कवच आहे.
हो मोर
कुठे? हा पकड ना, पकड.
माऊली नको चावल.
खूप भारी आहे हे बघा. बोट नको घालू मधी.
ते पाहा ना, ते सूर्यफुलाचे बिया सोलून सोलून खाल्ले.
हा मग त्यांना तेच आवडतं वाटतं ते खाद्य.
हे बघ,
हे बघ चांदो मामा. हा खरगोश, माऊलीला दिसला खरगोश. या बघा, या ठिकाणी आहे खरगोश. कसे खाताय गवत हे बघा, खूप भारी आहे पक्ष्यांची वाडी. पेरूच्या वाडीमध्ये आल्यानंतर पक्ष्यांची वाडी जरूर बघा, खूप भारी आहे. वेगवेगळे पक्षी आहे, कोंबडे आहे, कबूतर आहे, पोपट आहे.
पक्ष्यांची वाडी.
हे बघा, हे नक अरे हे एक कोंबड्या मा ओरिजिनल कोंबडा आहे.
कोंबडा कोंबडा
ते स्तब्ध होते, मला असं वाटलं काय स्टॅच्यू बनवलेला आहे, पण ओरिजिनल आहे बरं का. तर मित्रांनो बघा, या खोप्यामध्ये अंडे सुद्धा आहे बघा, ओरिजिनल अंडे, ओरिजिनल.
तुम्हाला बोलले ना आपल्याला घेऊन या अशी.
बघ त्याच्यामध्ये अंडे बघ.
फोडून
तर हे बघा, हे हे असली का नकली आहे सरडा? असली का नकली आहे? असली आहे.
बाई ग, किती डेंजर.
बापरे. हा हातावर द्या बरं.
तुमच्याच घ्या, मी शूटिंग करते बाबू.
काही करत नाही ना ते? हा
नाही माझ्या नको.
ते हाताला काही करत नाही ना?
तर माऊलीला हा सरडा हातावर घ्यायचा आहे, पण इतकं घाबरू राहिला ते बघा. घे ना. अरे ये बघ, ये बघ, ये बघ, ये बघ, ये बघ, ये बघ, माऊली घाबरला.
माऊली एवढं घाबरतो का तू? घे ना हातावर.
ये बघ ना, मी पकडलाय असा हाता पकडलाय. हात लाव, हात लाव, काय होत नाही.
ए, अरे काहीच करत नाही रे माऊली तू.
काय करतो का?
असा हात फिरव.
ये बघ, ये बघा किती गपचूप बसलाय ते.
हात लाव माऊली त्याला.
तर मित्रांनो, हे हातावर घेतलंय मी. अरे फक्त असं पकडायचंय तुला.
ए घे ना बाळा.
तर मित्रांनो, मला पण खरं तर भीती वाटतीये, पण आता काकांनी ठेवला हातावर हा सरडा. काय म्हणतात याला?
इग्वाना.
इग्वाना म्हणतात, इग्वाना. तर मित्रांनो, आता शीतल घाबरते <laughs> तेव्हा तिचं तोंड पा पहिले. हात कर ना पुढे, हात कर ना पुढे. काय होत नाही, काय होत नाही. तर हे बघा, शीतलने सुद्धा हातावर घेतलाय सरडा. काय होतंय का? काय होतंय का? काहीच होत नाही. घाबरली का तू? घे ना हातावर माऊली. नाही? अरे काय
ए घ्या, मला भीती वाटते.
घ्या काका काढून तिला. घा ती घाबरली. मजा आली ना माऊली? घे ना हातावर. नाही, माऊली फेकून द्यायला बसलाय, त्याच्यामुळे नको. तर या ठिकाणी पेरूच्या वाडीत हा सरडा पण आहे बघा, चालला बघा कसा पुढे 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 पुढे. हे बघा, डेंजर आहे एकदम हा सरडा.
ए बाई लय डेंजर ते पार अंगावर चाललंय माझ्या.
इग्वाना म्हणता याला, इग्वाना.
काय करत नाही. खालचा बा किती जबर आहे.
हे बघा या ठिकाणी इग्वाना म्हणजे इंग्लिशमध्ये म्हणतात त्याला, सरडाच म्हणतात बघा मराठीत. बारा ते तेरा वर्ष याचं लाईफ असतं. आणि हा इग्वाना काय खातो? पाने, भाजीपाला, फळे असं खातो हा इग्वाना.